नमस्कार, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi. काय तुम्ही सुद्धा त्याच त्याच लाल मसाल्याच्या भाज्या खाऊन कंटाळलेला आहात का? तर आजची ही गावरान वांग्याची भाजी तुमच्यासाठी. या ठिकाणी मी एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, सोबतच तिखटच्या चवीनुसार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा अख्खे धने, 2 गड्ड्या लसणाच्या अशा पद्धतीने मी घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर लसूण कमी वापरायचा असेल तर वापरू शकता. 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, अर्धा वाटी खोबरं किस करून घेतलेलं आहे. कापण्यापेक्षा किस करून घेतलेलं खोबरं लवकर मिक्सरमध्ये बारीक होतं. 1 मूठ कोथिंबीर आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. आता तुम्हाला जर हवा असेल तर हा मसाला तुम्ही भाजून घेऊ शकता, पण आता आपण वांगे भाजताना हा मसाला भाजणार आहोत, त्यामुळे मी असाच कच्चा वापरलेला आहे. फक्त यात शेंगदाणे भाजलेले आहेत. तर आता एका वेळेस मिक्सरच्या भांड्यात येईल तेवढा मसाला वाटून घ्यायचा, नंतर दुसरी बॅच आपण वाटून घेणार आहोत आणि मग पुन्हा हे सर्व मसाला एकजीव करून एकदा वाटून घ्यायचा. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला मसाला पाणी घालून छान बारीकसर वाटून तयार झालेला आहे. आता या ठिकाणी मी असे बारीक गावरान वांगे घेतलेले आहेत, काटेरी वांगे आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मोठे वांगे सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर आता आपल्याला वांग्याची देठ मोठी असल्यामुळे अर्धा देठ मी या ठिकाणी कट करून घेते. मला देठ आवडतात त्यामुळे मी वापरलेले आहेत. तर तुम्हाला पूर्ण देठ काढून घालायचं असेल तर तरीसुद्धा तुम्ही काढून टाकू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने 2 चिरा मारून उभे वांगे कापून घेतलेले आहेत. आता वांगे कापून आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये ते घालायचे आहेत, जेणेकरून आपले वांगे काळी पडणार नाहीत. तर हे बघा, सारख्याच पद्धतीने थोडे थोडे देठाचा भाग काढून आपल्याला मधून वांगे कापून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला हव्या तशा आकारात तुम्ही वांगे कापू शकता. आता वांगे उभी कापलेले आहेत त्यामुळे आतून कीड वगैरे आहे का ते सर्व तपासून बघायचं आहे, कारण आपण वांगे अख्खी घालणार आहोत. तर हे बघा, मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे वांगे आपली काळी पडलेली नाहीत. तर चला, आपल्याला लागेल तेवढा मसाला आपण एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. दुसरा मसाला आपण दुसऱ्या भाजीसाठी वापरू शकतो. तर हे बघा, मसाल्यात मीठ घातलं नव्हतं म्हणून या ठिकाणी चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. सोबतच 1 चमचा कांदा लसूण मसाला घालणार आहोत व 1 चमचा गरम मसाला घालणार आहोत. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी दुसरे मसालेही वापरू शकता. तर हा संपूर्ण मसाला एकदा एकजीव करून घ्यायचा आहे. मसाल्याच्या काही गाठी असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, या ठिकाणी संपूर्ण मसाला हा एकजीव झालेला आहे. आता कापून घेतलेले वांगे घेऊयात आणि हाताच्या सहाय्याने आपल्याला छान दाबून दाबून हा मसाला वांग्यामध्ये भरायचा आहे. आता तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चमच्याच्या सहाय्याने सुद्धा ही प्रोसेस करू शकता, पण हाताच्या सहाय्याने आपल्याला छान मसाला दाबून भरता येतो आणि मसाला वांग्याच्या आतपर्यंत दाबून भरल्यामुळे भाजीची चव एकदम छान येते आणि वांगेही आपले एकदम छान लागतात. आता एक कढई गरम होण्यासाठी ठेवली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी किंवा जास्त करू शकता. या ठिकाणी 1.5 ते 2 चमचे तेल वापरलेलं आहे. तेल छान गरम झालं की लगेचच 1 चमचा आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं फुललं की लगेचच 7-8 कढीपत्त्याचे पानं घालायचे, अर्धा चमचा हळद घालायची, गॅस कमी करायचा आणि मसाला भरून घेतलेली वांगी आता आपल्याला ह्या हळदीमध्ये छान असे परतून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने हळद आणि जिऱ्याच्या कढीपत्त्याच्या तेलामध्ये वांगे परतल्याने आपल्या वांग्याला म्हणजे आपल्या भाजीला खूप छान अशी चव येते बघा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ही टीप नक्की एकदा वापरून बघा. अशा पद्धतीने ह्या तेलात वांगे फ्राय करून घ्यायचे. साधारण 30 ते 40% वांगे आपल्याला इथंच वाफवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या भाजीला खूपच छान अशी चव येते. तर आता वांगे परतून झाले, झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं झाकण ठेवून कमी गॅसवरती आपल्याला ह्या वांग्याला वाफ काढायची आहे. तर हे बघा, 2 मिनटं झालेले आहे, छान तेल सुटलेलं आहे. आता जो आपला राहिलेला संपूर्ण मसाला होता ना, तो संपूर्ण मसाला आपल्याला ह्या वांग्यावरती घालून घ्यायचा आहे आणि इथं मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत एकदा परतून घ्यायचा आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत परता, जेणेकरून आपलं खोबरं आणि शेंगदाणे छान तेल सोडतं, आपल्या मसाल्याला चवही खूप छान येते. तर अशा गावरान पद्धतीच्या मसाल्यात ना ही वांग्याची भाजी खूपच चविष्ट लागते. तुम्ही कधी बनवली आहे का मला नक्की कमेंट करून कळवा. तर हे बघा, ज्या भांड्यात मसाला होता त्याच भांड्यात पाणी गरम करून मी या ठिकाणी वापरलेलं आहे. सुरुवातीला थोडं पाणी घाला, एकदा छान मसाला वांगे सर्व काही एकजीव करून घ्या. त्यानंतर आपल्या रश्श्याच्या हिशोबाने व वांग्या शिजायच्या हिशोबाने आपल्याला या ठिकाणी पाणी वाढवून घ्यायचं आहे. आणि आता सोबतच आपण त्याच्यामध्ये एक टोमॅटोचे स्लाइस कट करून घालणार आहोत. टोमॅटो घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास घाला. जर तुम्हाला हे या ठिकाणी टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही या भाजीत नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. मला आवडतो म्हणून मी या ठिकाणी वापरलेला आहे. टोमॅटोही याच्यामध्ये चांगला एकदा मिक्स करून घ्यायचा आणि आपल्याला गरजेप्रमाणे या ठिकाणी रस्सा वाढवायचा आहे. लक्षात ठेवा, टाकताना पाणी गरमच घ्या, जेणेकरून आपली भाजीची चव छान होते आणि गरम पाणी वापरल्यामुळे वांग लगेचच शिजतं. गरजेप्रमाणे पाण्याचा वापर केलेला आहे. मसाला, वांगे आणि संपूर्ण जिन्नस छान एकदा एकजीव करून घ्यायचं. या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता मिठाचे प्रमाण एकदम योग्य मीठ असेल तर आपली भाजीची चवही खूप छान लागते. आता मीठ वगैरे चेक करून घेऊ शकता, कमी असेल तर आत्ताच घालून घ्या आणि झाकण ठेवून आपल्याला वांगे शिजेपर्यंत झाकण ठेवून मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. 8 ते 10 मिनिटांनंतर साधारण बघा भाजी आपली मस्त दाटसर झालेली आहे, वांगे शिजून तयार झालेले आहेत. साधारण 90% वांगे शिजवा, खूप गाळ करू नका. ही भाजी थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होते, त्यामुळे एवढा रस्सा पुरेसा आहे. तर वरून मस्त कोथिंबीर टाकू आणि आपली वांग्याची गावरान भाजी तयार झालेली आहे.
आता ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवायचं आहे. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि चवदार रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.